हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी गावाकडची सुरुवात झाली आहे. तर हा गावाकडच्या आम्ही गेलेलो त्याचा ब्लॉग आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजेच होळीच्या दिवशीचा. तर होळीच्या दिवशी आदल्या दिवशी आम्ही रात्री बसलो होतो इथून आणि सकाळी पोहोचलो होतो रविवारी. तर बघा किचनमध्ये तुम्हाला बघू शकता असा सगळा पसारा पडलेला आहे. तर पहिल्यांदा गावाला गेल्या गेल्या आमचं काम काय असतं तर हे सगळं स्वच्छ करायचं किचन वगैरे. तर बघू शकता तुम्ही सगळं वस्तू इकडं तिकडं पडलेल्या आहेत. तरी यावेळेस दर म्हणजे दरवेळेसपेक्षा जरा चांगलं होतं घर. म्हणजे माझ्या नंदेनं थोडंसं आल्या होत्या त्या दहा पंधरा दिवसापूर्वी, तेव्हा त्यांनी जरा क्लीन केलं होतं. तरी पण थोडीफार होतीच धूळ वगैरे कचरा वगैरे होताच. तर आबांचं काम बघा असं असतं, इकडं तिकडं सगळं काय काय सामान असेल ते सगळं इकडं तिकडं टाकून देतात ते. कोणतीच वस्तू अशी व्यवस्थित अशी नाही ठेवत. तर त्यांची कपडे बघा इथं पोत्यावर अशी ठेवलेली आहेत. आणि इथं हे आमचं सामान जे आम्ही आत्ता मुंबईवरून आलो घेऊन ते इथं ठेवलेलं आहे मी. आणि सगळ्या रूममध्ये असंच इकडं तिकडं अस्ताव्यस्त सगळं सामान पडलेलं असतं दरवेळेसच. तर अशी कपडे वगैरे काही म्हणजे त्यांना नाही एवढं सुचत आणि ते नाहीत करत. तर इकडं बाकीची सगळी झोपली होती दुसऱ्या बेडरूममध्ये आणि मी फक्त लवकर उठले होते कारण सगळं उरकायचं होतं लवकर, म्हणजे तरी साडेसात वाजले होते. आणि आबा इथे बसले तर आबा आवाज देत होते की आंघोळीला पाणी तापले, तुम्ही लवकर उरका. पण साफसफाई केल्याशिवाय तर आंघोळ करून काय उपयोग नव्हता. तर त्या आबांनी पाणी ठेवलं होतं. नंतर मग मी साफसफाई करायला घेतली आणि नशीब ह्यावेळेस ना आबांनी टाकी भरून ठेवली होती वरची, नाहीतर दरवेळेस मला सगळी भांडी घ्यावी लागतात आणि बाहेर जो कट्टा आहे त्या कट्ट्यावर घेऊन मग घासावी लागतात, कारण टाकी भरलेलीच नसते आणि पाण्याच्या ह्याच्यामुळे किंवा मोटर वगैरे काहीतरी बिघडलेली त्यामुळे आबा काय टाकी भरत नाहीत. ह्यावेळेस उन्हामुळं टाकी खराब होऊ नये ना, म्हणजे तडकू वगैरे नाही, त्याच्यामुळं त्यांनी पाणी भरून ह्यावेळेस ठेवलं होतं. तर नशीब म्हणजे ते भांडी वगैरे घासायला तिथल्या तिथे व्यवस्थित झालं. तर तुम्ही बघू शकता. तर हा चपातीचा डबा, त्याच्यामध्ये मी गेल्या वेळेस आले तेव्हा पेपर टाकलेला, तो पेपर तसाच होता. म्हणजे नाही एवढं ते करत, ते फक्त भात वगैरे काय असंच करून खातात, जास्त काय एवढं बघत नाहीत. तर सगळे म्हणजे डबे वगैरे खूप खराब होतात, खूप म्हणजे खूपच गॅस सकट. तर ह्यावेळेस गॅस थोडा बरा होता, नाही तर एवढा मळलेला आणि एवढा खराब झालेला असतो की काय बोलायचंच नाही. तर मग आता मी घेते साफसफाई करायला, तुम्हाला मी दाखवते डबे वगैरे किती खराब झालेले असतात ते.
तर आता मी लागले कामाला आणि हा मग घेतलाय तो यूज नाही करत. यूज म्हणजे असंच किचनमध्येच मी यूज करते. सगळंच खराब होतात वस्तू. म्हणजे आता आम्ही दसऱ्याला गेलो होतो, दसऱ्याला जी साफसफाई केली होती त्याच्यावरती मी आज करते, भांडी वगैरे घासते. म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे नंदुबाई आल्या होत्या, तर त्यांनी तर त्यांनी बाथरूम क्लीन वगैरे केलं होतं, झाडू वगैरे मारला होता, कारण त्या एक दिवसासाठीच आल्या होत्या, त्यांचं काम होतं त्यासाठी. आणि तेवढ्यातनं पण त्यांनी व्यवस्थित अशी साफसफाई केली होती, झाडू वगैरे मारून ठेवला होता. तरी बघा तेलाची कॅन आहे, तर ती एवढी खराब झाली होती, म्हणजे किटली आपण म्हणतो ती खूप खराब झाली होती. तर मग मी त्या किटलीतलं ना तुम्हाला दाखवली बघा, किटलीतलं असं काळा काळा थर, आणि तेलाचं म्हटल्यानंतर खूपच खराब होतोय किटली वगैरे. तर हा एक तवा भाकरीचा आबांनी त्याला तसाच ठेवलेला, यूज नसतील करत त्याच्यामुळं त्याला तांबरा म्हणजे आलेला. आणि हे सगळं पसारा काय काय आबा ठेवतात बघा, काय सुद्धा काय पण बाहेरच्या वस्तू आणून ठेवते ती घरात आणि म्हणतात लागतील लागतील करून ठेवत असते ती सगळ्या घरात आणून. तर मी गेल्यानंतर काय काय सगळ्या बाकीच्या सगळ्या न लागणाऱ्या वस्तू सगळ्या फेकून देत असते, परत आम्ही गेल्यानंतर परत ते हाय तसंच करते ती. तर मी येतानाच तिकडून काथ्या म्हणजे दोन प्रकारचे काथे, एक सॉफ्टवाला, एक तो दुसरा तारवाला, अशा काथ्या. सा साबण तर होताच ऑलरेडी घरात, मी नेला नव्हता, मी विसरले होते पण होता. तर बघू शकता तुम्ही काथ्याची न ते ह्याची अवस्था. काथ्या म्हणजे ते ना एकात एक एकात एक असे किती काथे घालतात काय माहिती. आणि एवढा मोठा काथ्याने एवढा खराब झालेला होता, म्हणजे दरवेळेसच असतो. आणि कसं आता बाई माणूस नाही कोण घरात म्हणल्यानंतर असंच होणार आहे. त्यांच त्यांना तर एवढं काय म्हणायचं, एवढं वयामा वयामानाने त्यांना जमत नाही, त्यांना जेवढं जमेल तेवढं करतात, त्यांना पण काय आपण एवढं बोलू शकत नाही. तर आता मी घा घासा घेतली भांडी. तर हा सगळा पसारा मी काढला होता किचनवरचा. बघा किचन तरी गॅस यावेळेस चांगला होता जरा, नाहीतर खूप खराब असतो. तर एवढी भांडी आणि ही भांडी असून सुद्धा अजून गोणीतली वेगळीच होती. तर ही जी आबा रेग्युलर वापरतात ती फक्त एवढीच भांडी होती. आणि अजून मी जी जाताना गोणीमध्ये भरून ठेवते एक्स्ट्राची भांडी घासून वगैरे, ती अजून वेगळीच होती घासायची. कारण कसं आम्ही सगळेच खूप जण होतो ना, आणि गावाला गेल्यानंतर सगळे आम्ही एक म्हणजे माझ्या दोन नंदा, त्यांची मुलं वगैरे सगळे येतात, त्याच्यामुळे भांडी वगैरे जास्त लागतात आम्हाला यूज करायला. तर ही भांडी वगैरे सगळी आधीची भांडी आहेत. आधीची म्हणजे असतील माझ्या म्हणजे सासू वगैरे असतील तेव्हाची, त्या काळातली भांडी, पितळ्या वगैरे खूप अशी जुनी भांडी. आणि पातेली पण म्हणजे खूप खराब खराब झालेली आहे, ती काळी वगैरे पडलेली आहेत. तरी पण आम्ही मध्ये जी खूपच खराब झाली होती ती मी ना भंगारला देऊन त्याच्यावरती नवीन भांडी घेतली, म्हणजे टोप वगैरे, पातेली, ताटं वगैरे अशी मी नवीन भांडी घेतली. तर बघू शकता पातेली तुम्ही अशी काळी म्हणजे झालेली आहेत. तर ती काळी म्हणजे पहिलं कसं स्वयंपाक चुलीवरच व्हायचा. आणि हा तांब्या बघा एक लिटरचा तांब्या आहे.
एक लिटर बरोबर ह्याच्यामध्ये दूध बसतं. तर ही खूप जुनी भांडी आहेत पूर्वीची. आबास पण सांगतात की जेव्हा सगळे घरी होते म्हणजे सासू वगैरे होती तेव्हा दूध वगैरे खूप असायचं घरी, म्हशी वगैरे खूप होत्या, कशालाच कमी नव्हती, म्हणजे धान्य वगैरे सगळं एवढं असायचं. तर त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू म्हणजे ही भांडी वगैरे खूप तेव्हा का तेव्हाची आहेत, त्यातली भरपूर कमी झाल्यात भांडी, म्हणजे इकडं तिकडं गेली असतील कुठं, आता एवढी वर्ष झाली त्याच्यानंतरनं काय राहणार आहे. तरी पण बऱ्यापैकी भांडी जी लागतात ती सगळी भांडी आहेत. आणि खूप मोठी मोठी जुन्या काळातली भांडी पण आहे ती, तपेल वगैरे असे पितळाची वगैरे पण भांडी आहेत. आणि आबांनी सगळी ती व्यवस्थित ठेवली ती, असं म्हणजे नाही की त्यांनी मोडलेत किंवा काय केलेत असं नाही, सगळी व्यवस्थित ठेवलेली आहेत. आणि बघू शकता तुम्ही मागं कळशा पण एवढ्या भरून ठेवल्यात, कारण पाणी लागतं तेवढं, कारण स्वयंपाकासाठी पण आणि प्यायला पण पाणी भरून ठेवायला असं मोठं असं काय नाही. टाकी एक आहे पण त्याला झाकण व्यवस्थित नाही. आणि दोन टाक्या होत्या, मी एक मुंबईला घेऊन आली आहे आणि मला वापरायसाठी, आणि एक गावाला आहे. तर टाकी वगैरे नाही भरत मग आम्ही असेच हांडे आणि ह्या बाकीच्या सगळ्या ज्या कळशा आहेत पाच सहा त्या सगळ्या भरून ठेवतो. तर जास्त माणसं असं आम्ही आलो ना की आम्हाला तेवढं पण पाणी पुरत नाही, कारण स्वयंपाकाला पण भरपूर पाणी लागतं आणि मग वा प्यायला पण लागतं, त्यामुळे एवढं पण भांड्यातलं पाणी आम्हाला पुरत नाही. तर ही सगळी नवीन ताटं जी आत्ता मी धुतलेली दिसत आहेत ती पण मीच गेल्या वेळेस मोड देऊन घेतलेली आहेत. आणि आता मी करते बाथरूम साफ. तर बाथरूम पण बऱ्यापैकी क्लीन होतं, नाही तर याच्यापेक्षा एवढं खराब झालेलं असतं. आबा तर यूज नाहीत करत रेग्युलर, म्हणजे ते बाहेरच आंघोळ करतात आणि बाहेरच त्यांचं सगळं असतं, पण बाथरूम तर नाहीच करत, पण तरी पण खूप खराब झालेलं असतं. आता इथं बघा माझ्या नंदुबाईंना झाडू मारतात, त्यांना सकाळी उठल्यापासून झाडूच मारत होत्या. मी भांडी आणि त्या झाडू मारायला घेतलेला त्यांनी, तर त्यांचं नऊ वाजेपर्यंत म्हणजे माझी भांडी बाथरूम वगैरे क्लीन होस्तवर त्यांचा नुसता झाडूच मारायचा चाललेला.
पाण्यानं झालंय, चालले काढते.
तर एवढी घाण निघाली बघू शकता तुम्ही, सगळा पसारा इकडं तिकडे व्यवस्थित ठेवायचा चाललेला, इकडं तिकडं पडलेला.
आता वाजले दहा सव्वा दहा. आताशी नाश्ता करते आंघोळ करून. तर आता पोहे बनवले मी आणि हळदच टाकायची विसरली. तर आता असंच खाते. इकडे चहा.
आणि नाश्त्याला फक्त पोहे बनवलेले जसं मी बोलले तसं, आणि चहा बनवलेला बस एवढंच. आणि आता सगळं मग मी नाश्ता वगैरे करून आता लादी पुसायला घेतली. सगळा पसारा व्यवस्थित ठेवलेला नंदुबाईंनी, म्हणजे झाडू मारताना. मग फक्त मला लादीच पुसायची बाकी होती. आणि मला लादी पुसायला पण मॉ मॉप न्यायचा होता, तो पण दरवेळेस विसरतो. एक आबांनी आणलेला तो खराब झाला, खराब म्हणजे व्यवस्थित लागला नव्हता तो, त्याचा दांडाच तुटला. आणि त्याच्यानंतर आबांनी जुगाड करून त्याला एक लाकडाचा दांडा बसवलाय, पण त्याला काय व्यवस्थित येत नाही. मला तर अजिबात आवडत नाही ते, त्यापेक्षा मला हातानंच हातानंच लादी पुसलेली खूप आवडते.
फायनली पावणे बारा वाजले आणि सगळं काम झालंय.
म्हणजे क्लिनिंगचं आणि आज जेवायला काहीच नाही केलेलं, फक्त पोहे केलेलं नाश्त्याला तेच. आणि आता होळी आज तर पोळ्या करायच्या आहेत, तर आता लागणार आहे पोळ्या करायला आम्ही. तर तुम्हाला दाखवते आता थोडंसं घर क्लीन कसं वाटतंय.
तर बघू शकता हॉल, हे बाहेरची जागा सगळी पुसून घेतली. त्याच्यानंतर हा हॉल व्यवस्थित आता क्लीन झालाय, जागा सगळी मोकळी झाली. जिना, हा एक बेडरूम आणि हा एक बेडरूम. तर इथे बाकीचा पसारा तर आहेच, या साईडला कपाट वगैरे. आणि इकडं किचन, जिन्याखालचं वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. हे बघा तुम्ही किचन आणि ही नाश्त्याची भांडी.
आज आहे होळी, तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांच्या घरी तर आज पुरणपोळी असेलच. तर आम्ही आलोय गावी, तुम्हाला तर माहितीच आहे, ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर आता करतोय आम्ही पुरणपोळीची तयारी. तर इथे डाळ शिजायला ठेवले आमच्या अक्कासाहेबांनी, म्हणजे माझ्या नंदुबाईंनी डाळ शिजायला ठेवली आहे. आणि आता मी सोलते लसूण आणि त्यांचं चाललंय भातासाठी तांदूळ निवडायचं इकडं. तर मी आत्ताच एक दोन रील्स होळीच्या काय बनवल्या नव्हत्या, त्याच्यामुळं रील्स बनवल्यात आता. आणि मग मी कामाला लागते आता. त्यांनीच डाळ वगैरे घातली शिजत आणि आता त्या तांदूळ नीट करतायत माझं होस तोपर्यंत. आता मी पण लागते त्यांना मदत करू पटपट आपण. आणि गावाकडं कशी होळी असते ते मला पण नाही माहीत, मी यंदाच आले एवढ्या सात वर्षात, आजच म्हणजे या वर्षीच आले होळीसाठी. तर बघूया, तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करते आणि ब्लॉग कंटिन्यू करा. काय खायचे तुला?
मॅगी.
भूक लागली तुला?
हा.
ओ गो बाई. आणि पिल्लू आमच्या झोपलाच नाही आज, त्याला लय मस्ती करायची आहे का नाही? गावाला लय खेळायचंय, कधी जाईल गावाला कधी जायला असं म्हणत होता आहे की नाही? कच्ची नको खाऊ मॅगी, थांब बनवते. सकाळपासून काय नाही खाल्लं, आता लागली भूक, आता मॅगी करायची आहे की नाही?
हम्म. कशी आहे?
टेस्टी आहे.
हा.
पुरणपोळी खाणार ना?
नाही. हे
करते थांब. तर बघा इथं पुरण शिजतंय
पाणी.
आणि इथं भात झालेला आहे, पापड तळून ठेवलेत आणि इथं आमटीचं येळवणी आहे.
पाणी. पाणी पाणी.
अक्का साहेबांनी आमच्या पीठ मळून ठेवलं इथं. तर मला जास्त माणसांचं हे नाही समजत, जास्त माणसांचं काय म्हणतो प्रमाणच नाही समजत.
दे ना मला पाणी. पाणी. पाणी दे ना.
थांब देते बाबू दोन मिनटं. प्रमाणच नाही समजत किती करायचं काय करायचं. ही लोकं असतात त्याच्यामुळं होऊन जातं, नाही तर मग काय मला कळतच नाही एवढ्या लोकांचं सवय नाही ना, दोन ते तीन माणसांचंच करायची सवय, त्याच्यामुळं कळत नाही.
लकडी काठी.
आता यांना मॅगी बनवते.
तर इथे मग आता मी पुरण वगैरे तयार केलं, गूळ वगैरे टाकून वेलची पूड वगैरे सगळं मी घेऊन गेले होते. पण मी अर्धा किलोच डाळ घेऊन गेले होते आणि अर्धा किलो गूळ या प्रमाणात. तर मग अक्का म्हणले की पुरायच्या नाहीत म्हणून आपल्याला पोळ्या, तर म्हटले आज करायच्या आणि दोन दिवस खायच्या, कारण सोमवार होता, धुळवड काय करणार नव्हतं. तर म्हणल्या आज स्वयंपाक करायचा, उद्या काहीच नाही करायचा, तेच खायचं आपण. त्याच्यामुळे एक किलो डाळ घातली, कारण आबांना पण मिळालेली होती, आनंदाचा शिदा जो मिळतो त्याच्यामध्ये डाळ मिळाली होती, छान असते ती पण डाळ. तर मग आम्ही एक किलो डाळ घातली आणि गूळ मी अर्धा किलोच आणलेला. तर नंतर मग आम्ही ह्या म्हणजे माझ्या नंदुबाई येणार होत्या, त्यांना मग नंतर येताना अर्धा किलो गूळ वगैरे लागणारं साहित्य बाकीचं आणायला लावलं होतं. तोपर्यंत मग आम्ही पु म्हटलं की स्वयंपाकाची तयारी करून घ्यायची. फक्त मग आमटीसाठी जे लसूण लागणार होता, लसूण नव्हता, मग ते माझी नणंद आणणार होती लसूण आणि गूळ जो गुळवणीसाठी लागणार होता. तर मी काय केलं मग म्हटलं एवढ्या वेळ थांबायचं म्हणून एक किलो डाळीमध्ये अर्धा किलो गूळ जो होता तो घातला आणि थोडीशी साखर घातली आणि त्या ह्या हिशोबाने म्हणजे पुरण केलं तर खूप छान झालं होतं. आणि आम्हाला वाटलं की डाळ वगैरे शिजायची नाही, मिक्सिंग डाळ दुकानची आणि ही रेशनिंगची वेळ मिळालेली, पण असं काही नाही झालं, व्यवस्थित शिजली आणि छान झाल्या पोळ्या. तर आता लास्टचं हे राहिले बघा, लास्टचं पुरण राहिलंय. तर मी पुरण वाटते. तर मी चाळण वगैरे दाखवलं तुम्हाला, मी इकडूनच घेऊन गेले होते. आता ते गावीच ठेवणार आहे, कारण गावी पण गेल्यावरती लागतेच साहित्य. तर माझं ना हे पुरण मला कधीच एवढं सवय नाही करायची, तर हे पुरण वाटून वाटून तरी पण मी गरम गरम करायला घेतलेलं, त्याच्यामुळे पटकन झालं. माझ्या हाताला ना बारीक असा ते वाटून वाटून फोड आलेला, म्हणजे असं हाताला एक कडक असं झालेलं, फोड आल्यासारखं झालेलं. तर त्याच्यानंतर मग मी पुरण वाटलं आणि मग सगळं व्यवस्थित पसारा वगैरे ठेवला आणि त्याच्यानंतर मग आम्ही करायला घेतल्या पोळ्या. तर इथे आता चार वाजले होते आणि आबा म्हणले की मला चहा ठेव, तर त्यांना सारखा चहा लागतो, टायमिंगला बरोबर चहा लागतो. तर एव्हरीडेची दूध पावडर आहे, तर ती दूध पावडर टाकून चहा बनवते, कारण आबा ना दूध पावडरच आणतात, दूध वगैरे काय आणत बसत नाहीत. आणि दूध पावडर आणून मग त्याचा चहा बनवला मी. तर ही दोघं इथं झोपलेत बघा. तर इथं बघा म्हणजे माझ्या नंदेच्या ना पोळ्या खूप छान असतात, खूप म्हणजे खूप मस्त बनवतात त्या. आणि ह्यांना तर ना त्यांच्याच हातच्या पोळ्या आवडतात, म्हणतात ती अक्काशिवाय ना पोळ्या कोणच चांगलं करत नाही. माझ्या ते हातच्या त्यांना पोळ्या आवडत नाहीत, कोणाच्याच हातच्या आवडत नाहीत, पण अक्काच्या हातच्या आवडतातच आवडतात पोळ्या सगळ्यांनाच, खूप छान पोळ्या करतात.
काय
तर त्यांनी बघा पीठ मळलं होतं आणि नंतर थोड्या वेळानं भिजल्यानंतर असं पा वरुट्यानं ना टेचून घेत होत्या.
मैदा टाकला म्हणून सगळा टाकला मैदा.
तर बघा इथं आम्ही पोळ्या लाटायला घेतल्या आणि मला ना, मी खरं सांगते, मला एवढं काय जमत नाही पोळ्यातलं. पोळ्यातलं म्हणजे मी लग्नाच्या आधी पण करायचे, पण जमल तशा वाकड्या तिकडे आपल्या करायच्या. कोण एवढं नव्हतं शिकवायला, शिकवायला म्हणजे चुलत्या वगैरे शिकवायच्या, पण तरी पण ज्याला त्याला आपापलं हे असायचं. म्हणजे समोर बघून आपण करणं आणि असं तोंडाने एखाद्यानं सांगून करणं ह्याच्यात खूप फरक असतो. तर आता इथं मला नणंद म्हणजे त्यांना मी विचारत होते की कसं, त्या मला म्हटल्या की मला गोळे भरून दे पुरण त्या गोळ्यांमध्ये, मग मी लाटते पोळ्या. आणि पोळ्या लाटायचं काम त्यांच्याकडेच असतं आणि खूप छान पोळ्या लाटतात. तर त्यांनी पोळपुटाला ना असा कपडा बांधलाय बघा, आणि त्या तिकडं पण म्हणजे नेहमी अशाच पोळ्या करतात, कपडा बांधून मग त्याच्यावरती पोळ्या लाटायच्या, अजिबात फुटत नाहीत काय नाहीत, आणि खूप छान होतात पोळ्या. तर त्यांनी ती तयारी अगोदर केली होती आणि मला म्हटलं की तू असं भरून दे मला पुरण आणि भाजून घे. तर त्या इथं उंडा करून देत होत्या ना, आता इथं मी भरते. तर हे सुद्धा मला व्यवस्थित भरायला नव्हतं येत, तर ते मिटवायला तोंड वगैरे व्यवस्थित येत नव्हतं. तर बघा त्या मला सांगत होत्या आणि आता त्यांनी मला सांगितलं मग नंतर कसं मिटवायचं, काय मिटवायचं, व्यवस्थित कसं मिटल वगैरे. आणि मग मी त्या पद्धतीने केलं आणि त्यांना उंडे भरून दिले आणि पोळ्या भाजून घेतल्या. तर आम्ही जवळजवळ साडे साडेचार किंवा पाचला बसलो असेल पोळ्या लाटायला. तर आम्हाला ना साडेसहा प वाजून गेले होते पोळ्या करायला. एक किलो डाळीच्या ना तीसच्या वर पोळ्या I think झालेल्या आणि खूप मोठ्या मोठ्या केलेल्या. आम्ही छोट्या छोट्या म्हटलं कधी करत बसायचं, टाइमपास. आणि अक्का पण म्हणले की नको छोट्या करायला, आपण मोठ्या मोठ्या करूया. तर तीस पोळ्या झाल्या होत्या आणि एवढ्या आम्हाला करायला खूप वेळ लागला. तर कोणत्याही घरामध्ये लेडीज असणं किती महत्त्वाचं असतं हे कळतंय आणि मी तर चांगलं अनुभवलं आहे. कारण लेडीज ज्या घरात नाही आहे ना त्या घराची अवस्था काय होते हे म्हणजे मी तर खूप जाणलं आहे, मला समजतंय. आणि ज्या घरात लेडीज नाही त्या घराला घर पण नाही असंच म्हणता येईल. कारण घराची अवस्था किती पण तुमचं घर चांगलं असू द्या, त्या घरात लेडीज नसेल ना तर काहीच त्या घराला हे राहत नाही. तर काही बायकांना असं वाटतं की हिला सासू नाही बरं आहे बाबा हिचं, आम्हाला सासू आहे असं तसं. पण मला तर असं वाटतं ना की मला सासू पाहिजे पाहिजे होती. ज्याला नसते त्याला असाय पाहिजे होती असं वाटतं आणि ज्याला आहे त्यांना असं वाटतं की नको पाहिजे होती.
आणि मी ना आता फोन केला.
जायचं असेल तर आताच जावा उजेडाचं.
अ
जायचं असेल तर आताच उजेडाचं जावा.
नवय जेवायला.
हां, तेच की मग म्हणते.
मग मी नाही, माझी पोरं आली ते आता गेले ना सकाळी गेलता.
कोण नसल्यावर ठीक आहे.
दादा म्हणलं खाली या, तू म्हणलं नाही.
त्यांना माहित नसेल ना.
हो, ते आम्हाला माहीत नाही तेव्हा ते आता केलं.
यंदा फणस मिळतोय का?
ते आता पुढं अजून काय
आता असतील ना बारीक.
बारीक आता.
ते भाजीचं भाजी पण कसली होती ना.
तुमच्या फणसाचा.
त्याला आले ते का नाही, मी कशाला गेलो.
काल असतील काय ते.
तर बघा एवढ्या पोळ्या झाल्या होत्या आणि एवढ्या अजून बाकी होत्या. तर गावाला गेलं ना एवढ्या माश्या दमवतात ना, फिनेलनं मी लादी पुसलेली तरी पण माश्या खूप होत्या. तर हा बघा पोळ्या वगैरे झाल्यानंतर मी थोडा वेळ वरती आलेले संध्याकाळचा व्ह्यू तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा खूप छान वाटतं इकडं ना, एवढं भारी. आणि हवा तर एवढी असते, खूप हवा असते, मस्त पवनचक्की फिरत असतात आणि खूप छान वातावरण वाटतं. तर टेरेसवरती बघा मी गेले आणि इकडं बघा शेती, हे खूप छान म्हणजे खूप छान वातावरण असतं आणि कायम थंडी असते, उन्हाळ्यात पण थंडीच असते. तर इकडे ना होळीचं म्हणजे खूप मला पद्धत म्हणजे वेगळी आहे की रात्रीच्या अकराला होळी पेटवतात, जेवण खाऊन सगळे जातात आणि त्याच्यानंतर होळी पेटते आणि नैवेद्य वगैरे अगोदर काढून ठेवतात. तर मलाही मी पहिल्यांदाच इकडं बघितलं असं. तर प्रत्येकाची ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तर इथं आत्तू आली बघा ह्यांची आणि आदिराजची, आराध्याची. तर ह्या आतूवर लय जीव त्यांचा आणि कधी आत्तू येणार कधी आत्तू येणार सारखे बोलत होते. आणि फायनली आत्तू आलेली साडेसहाला आणि त्याच्यानंतर आतूबरोबर ह्या दोघांची खूप मस्ती चालू होती. तर खूप छान वाटतं सगळे एकत्र आल्यावर, खूप मज्जा येते आणि हॅपी हॅपी सगळे असतात, खूप म्हणजे खूप मज्जा येते गावाला. तर आम्ही बसलो जेवायला. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही होळीकडे जाणार होतो, कारण इकडे जेवण वगैरे करूनच होळीनंतर पेटवतात. तर होळीला गेल्यानंतर तिकडे खूप अंधार होता, त्याच्यामुळे मग मी तिथला व्हिडिओ काय घेतलेला नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.